या जरा जवळ असं. या की एक मिनिट सर.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. आज त्यांची 198वी जयंती आहे. आजच्या या त्यांच्या जयंतीच्या दिनानिमित्त मी भारत सरकारला एक विनंती करतो की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना भारतरत्न पदवी प्रदान करावी व महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचं कार्य भारतालाच नव्हे तर संबंध देशाला एक प्रेरणा देणारं कार्य आहे. स्त्रियांसाठी पहिली शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केली. त्याचप्रमाणे विधवा पुनर्विवाहासाठी त्यांनी चळवळ उभी केली. बालविवाह रोखण्यासाठी त्यांनी चळवळ उभी केली व अस्पृश्यांसाठी आपल्या वाड्यातील पिण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यांच्यासाठी खुला केला. असे अनेक कार्य महात्मा फुले यांचे आहेत. मी आजच्या त्यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस व कृतीस विनम्र अभिवादन करतो. जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने तमाम भारतीयांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.